तब्बल 27 वर्षानंतर दिल्लीमध्ये भाजपचं कमळ फुलताना पाहायला मिळत आहे. एकेकाळी आपला झाडू घेऊन भल्या भल्यांना साफ करणाऱ्या आम आदमी पार्टीला साफ करून भाजप सत्तेत आली आणि तेव्हापासून दिल्लीचं मुख्यमंत्रीपद कोणाला मिळणार याबद्दल चर्चा होती. त्याचंही आता उत्तर सापडलंय आणि दिल्लीवासियांना आगामी काळात श्रीमती RekhaGupta यांच्या रूपानं मुख्यमंत्री पदाचा नवा चेहरा पाहायला मिळाला. खरं तर दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये खुद्द अरविंद Kejriwal आंना हरवणारे Parvesh Verma, दिल्लीतील भाजपाचे माजी अध्यक्ष Vijender Gupta, Satish Upadhyay, पवन शर्मा, Ashish Sood यांसारखे भारतीय जनता पक्षाचे आणि संघ विचारसरणीचे दिग्गज नेते होते. असं असताना निकालाच्या तब्बल 11 दिवसानंतर RekhaGupta यांचं नाव पुढे आलं आणि कित्येकांच्या भुवया उंचावल्या. खरं तर त्या पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आल्या. याआधी त्यांनी दोनदा पराभव स्वीकारला होता, तरीही त्यांचं नाव थेट मुख्यमंत्री पदासाठी निवडलं गेल्यानं सगळ्यांच्याच मनात प्रश्नचिन्ह उभं राहिलं. पण जसं लोकांच्या मनात प्रश्नचिन्ह उभं राहिलं तसंच त्याचं उत्तरही मिळालं आणि ते उत्तर होतं त्यांची ABVPची पार्श्वभूमी. RekhaGupta या ABVPतून पुढे आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांची थेट मुख्यमंत्री पदावर निवड करण्यात आली असावी असं कित्येकांचं म्हणणं आहे. पण मग प्रश्न पडतो की ABVP या संघटनेत अशी नेमकी काय जादू आहे ज्याचा आधार असलेली मुलं राजकारणात पुढे येतात आणि थेट मंत्री आणि मुख्यमंत्री पदाच्या खुर्ची गाजवतात. ABVP मध्ये असलेली पोरं इतकी मोठी नेमकी होतात तरी कशी? त्यांचं राजकारण नेमकं कशाच्या जीवावरती चालतं? त्याच सगळ्या प्रश्नांची राजकीय उत्तरं आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर या व्हिडिओच्या सुरुवातीला RekhaGupta नेमक्या आहेत तरी कोण हे थोडक्यात समजून घेऊया. RekhaGupta मूळच्या हरियाणातील जिंद जिल्ह्याच्या, जिंद इथल्या जुलाना भागातील नंदगड हे त्यांचं मूळ गाव. पण पुढे रेखा यांचे वडील जय भगवान यांना दिल्लीत नोकरी मिळाली आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब दिल्लीत स्थलांतरित झालं. त्यामुळे RekhaGupta यांचं संपूर्ण शिक्षण दिल्लीतच झालं आणि याच काळात त्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेसोबत जोडल्या गेल्या. ABVP मार्फतच त्या राजकारणात आल्या आणि त्यांच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळालं. या RekhaGupta 1966 साली दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघटनेच्या अध्यक्ष झाल्या. 2003 आणि 4 मध्ये दिल्लीच्या भाजप युवा मोर्चाच्या सचिव म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. पेशानं वकील असलेल्या RekhaGupta 2007 आणि 2012 मध्ये नगरसेवक म्हणून निवडून आल्या. एकेकाळी त्या दिल्ली विद्यापीठाच्या सचिव आणि प्राचार्य देखील राहिल्या होत्या. सध्या त्या भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. 2015 साली त्यांनी भाजपच्या तिकिटावर पहिल्यांदाच शालिमारबाग विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यात त्यांचा 11,000 मतांनी पराभव झाला होता. त्यानंतर 2020 मध्येही त्या याच मतदारसंघातून 3,000 मतांनी हरल्या आणि आता 2025 मध्ये त्याच शालिमारबाग विधानसभा मतदारसंघातून त्यांनी आपच्या श्रीमती वंदना कुमारी यांच्या विरोधात तब्बल 29,595 मतांनी विजयी झाल्या. खरं तर विधानसभा निवडणुकीतला त्यांचा हा पहिलाच विजय, त्यामुळं मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये त्यांचं नाव सर्वात शेवटी होतं. मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून दिल्लीत महिलेला मुख्यमंत्रीपद देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला होता आणि म्हणूनच रेखा शर्मा यांची राष्ट्रीय स्वयंसेवक संघामार्फत शिफारस करण्यात आली.
याचा भाजपने स्वीकार केला आणि त्यांना थेट मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर स्थान मिळालं. रेखा शर्मा यांची पार्श्वभूमी बघितली तर त्या अगदी कॉलेजमध्ये असल्यापासूनच ABVP आणि संघाशी जोडल्या गेल्या होत्या आणि त्यांची हीच ABVPशी जोडलेली नाळ त्यांना थेट मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीपर्यंत घेऊन गेली. मग प्रश्न पडतो की अखिल भारतीय विद्यार्थी संघटनेत अशी कोणती शक्ती आहे जी एखाद्याला थेट देशाच्या किंवा राज्याच्या सर्वोच्च पदापर्यंत घेऊन जाते? हे समजून घेण्यासाठी आपण सर्वात आधी ABVP ही संघटना नेमकी काय आहे आणि ती काय काम करते हे समजून घेऊया. तर ABVP ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांशी साम्य असलेली एक विद्यार्थी संघटना आहे, ज्याला भाजपची स्टुडंट विंग देखील म्हटलं जातं, ज्याचे सध्या देशामध्ये सुमारे 30 लाखांपेक्षा जास्त सदस्य आहेत. सन 1961 पासून हजारो शिक्षण संस्थांमध्ये ABVPच्या शाखांचा सक्रिय सहभाग होतो आणि तेव्हापासूनच ही संघटना विद्यार्थ्यांचं एकत्रितीकरण करून त्यांच्यात नेतृत्वगुण कसे जोपासले जातील यासाठी प्रयत्न करते. जर आपण या संघटनेचा इतिहास बघितला तर 1970च्या काळात महागाई विरोधात गुजरात आणि बिहारचं सरकार हादरून सोडण्यात या संघटनेचा मोठा हात होता. अगदी जेव्हा भारतात आणीबाणी लागू झाली होती तेव्हाही त्या आणीबाणीला विरोध करण्यासाठी या संघटनेनं मोठ्या प्रमाणात काम केलं होतं आणि याच संघटनेत असलेल्या प्रमोद महाजन, गोपीनाथराव मुंडे यांच्यासारख्या कित्येक नेत्यांनी त्या काळी तुरुंगवास देखील भोगल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर या संघटनेचा प्रभाव देशभरात जाणवायला लागला. पुढे या संघटनेनं देशभरातल्या नामवंत विद्यापीठ आणि कॉलेजात आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायला सुरुवात केली. भारतातील वेगवेगळ्या विद्यापीठातून या संघटनेच्या विद्यार्थ्यांनी अगदी राज्य पातळीवर मोठमोठे प्रश्न हाताळले आणि याच काळात विविध विद्यापीठात मुलांमध्ये नेतृत्व गुण आणि संघटन कौशल्य निर्माण करून या संघटनेनं देशात कित्येक राजकीय नेतृत्वांना जन्म देखील दिला. अगदी आताचं उदाहरण घेतलं तर महाराष्ट्रात आणि देशात जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हाही महागाई, भ्रष्टाचार, कॉलेजात होणारी फी वाढ आणि या आणि अशा विविध कारणांमुळे ABVPनं काँग्रेसच्या विरोधात रान उठवलं होतं. एवढंच नाही तर अगदी बाबरी मशीद पाडण्यात आणि श्रीराम मंदिराच्या उभारणी देखील ही संघटना सर्वात पुढे होती. दिल्लीतल्या JNU मधलं आंदोलन असो व पुणे आणि मुंबई विद्यापीठातील एखादी चळवळ, सगळ्या विद्यार्थी चळवळीच्या केंद्रस्थानी आपल्याला कुठेतरी ABVP हे नाव दिसतंच. खरं तर ABVP प्रमाणे देशात SFI, सम्यक विद्यार्थी संघटना, सत्यशोधक विद्यार्थी संघटना अशा कितीतरी विद्यार्थी संघटना उदयास आल्या, पण जी ताकद आजवर ABVPनं दाखवून दिली त्या पद्धतीनं आजवर कोणत्याही विद्यार्थी संघटनेनं काम केलेलं दिसत नाही. त्यामुळेच अगदी स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, पंतप्रधान NarendraModi, नितीन गडकरी यांच्यासारखे राष्ट्रीय राजकारणातील नेते असो, देवेंद्र फडणवीस, योगी आदित्यनाथ यांच्यासारखे विविध राज्यांचे मुख्यमंत्री असो व राम सातपुते, राम भदाने, संजय केळकर यांच्यासारखं भाजपचं स्थानिक पातळीवरचं नेतृत्व, ABVP संघटना प्रत्येक ठिकाणी आपली विशेष छाप पाडतेच आणि हीच संघटना विद्यार्थ्यांना स्थानिक पातळीपासून ते केंद्रीय पातळीपर्यंत घेऊन जाते. त्यामुळेच भाजपमधील बहुतांश लीडरशिप ABVP मधूनच तयार झाली आहे. याचप्रमाणे आजही या संघटनेतून वर आलेल्या रेखा शर्मा दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर विराजमान होत आहेत.
दिल्लीच्या नवनिर्वाचित मुख्यमंत्री रेखा शर्मा यांच्या नियुक्तीबद्दल, ABVP या संघटनेच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.